हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आणि तुम्हा सर्वांना गुड इव्हिनिंग. तर इथे मी लाडूची डाळ भाजते. डाळ भाजून घेतल्यानंतर म्हटलं मग डाळ हे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही आणि हात पण दुखत नाही पीठ भाजायला. आता मी ही छान बारीक गॅसवर भाजून घेते आणि नंतर गिरणीतून दळून आणते. जवळपास मी 5-10 मिनटं भाजली छान. हा व्हिडिओ तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशीचा येत आहे. मी संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आणि गिरणीतून जेव्हा डाळ दळून आणली तेव्हा मी मस्त तुपात अशी ती भाजायला घेतली. जास्त लाडू करायचे नव्हते, फक्त अर्धा किलोचीच डाळ घेतली मी, कारण की जास्त गोड कोणी खात नाही मी सोडून. डाळीच्या पिठाचे लाडू आवडतात थोडे बऱ्यापैकी, म्हटलं करू थोडेसे. आणि जर काही गोड पदार्थ केला नाही तर सण वाटत नाही, म्हटलं तेवढेच लाडू करूया. आणि मी डाळ भाजल्यामुळं मला हे पीठ भाजायला अगदी सोपं पडलं आणि लवकर असं मस्त लालसर होऊन गेलं होतं. जास्त लाल पण करायचं नाही, नाही तर लाडूचा कलर बदलून जातो. मी आधी पहिले फक्त बारीक गॅसवर भाजून घेतलं आणि नंतर थोडा किंचित मोठा गॅस केला, कारण की पटकन जळू शकतं, नंतर ते लाडू करपट लागू शकतं, म्हणून आधी बारीक गॅसवरच भाजलं, म्हणजे आतपर्यंत छान भाजलं जातं. आणि लाडू चवीला खूप छान झालेले होते. जास्त मी लाडू करत नाही, पण मग केले तर इतके छान झाले होते, सर्वांना आवडले. आणि लक्ष्मीपूजनच्या नैवेद्याला पण ठेवायचे होते मला, म्हणून मी ते थोडे उशिराच केले. जास्त काही पदार्थ करत नाही मी दिवाळीचे फराळाचे, फक्त चिवडा, लाडू आणि चकली याच्याशिवाय दुसरं नाही. काय गं आली? काय याच्यात?
दिवाळी गिफ्ट.
हो बाई, काय दिवाळी स्पेशल?
काय माहिती, बॅग वाटतं ऑफिसमधून भेटली.
हां, बॉक्स पाहून तर म्हटलं फटाकडेच आहे का?
नाही, बॅग आहे. असं म्हणतायत बॅग आहे, असं म्हणतायत बॅग आहे, काय माहिती आता बघावं लागेल.
एवढा मोठा बॉक्स? आ हां, कर बरं ओपन, पाहू दे काय. छान आहे. आणि कंपनी कुठली आहे? ॲरिस्टोक्रॅट तीच आहे ना?
हम्म.
हे बघ, छान आहे, ब्रँडेड अगदी. याला लॉक पण आहे किती.
हो ना.
हे बघ, लॉकची आयडिया इथे आहे ना.
हम्म.
लाडूसाठी जे भाजलेलं होतं ते गार करायला ठेवलं. तेवढ्यात साक्षी आली. साक्षीचं माझं आमचं सर्वांचं जेवण झालं. त्याच्यानंतर आम्ही कच्च्या दुधाच्या वड्या लावून दिल्या, म्हणजे खरवस खूप छान झालेल्या होत्या. आणि खरवस आम्हाला खूप आवडतं. मी जे बाहेरचं इन्स्टंट असतं ते नाही आणत. इथे आमच्याकडे जे नेहमी दूध येतं त्यांच्याकडनं दूध मिळालं होतं कच्चं, ते लावून दिलं. खूप मस्त वड्या झालेल्या होत्या. आणि आमच्याकडे खरवस खूप आवडतं आणि सगळ्यांनाच छान असे आपले लाडू तयार झाले. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे लाडूला.
नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. तर आज दिवाळी. सर्वात आधी तर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या दिवसाची आपण खूप कधीची वाट बघत होतो, कधीची किती कामं आवरत होतो, कधी दिवाळी येईल असं झालं होतं. तर आज दिवाळी आली आणि भरपूर कामं आहे, तरी पण म्हटलं बसू, कायमच काम असतं, निवांत 5-10 मिनटं तरी गप्पा करू तुमच्याशी. कारण की आज साक्षीला सुट्टी होती, तिने बऱ्यापैकी सकाळी कामं आवरून घेतली, फरची वगैरे पुसून टाकली. आज तिला म्हटलं हळद मीठ टाक पाण्यामध्ये आणि छान फरची पुसून घेतली. आणि आता देवपूजा बाकी आहे, देवपूजा करून घेते, छान देव चकचक करून घासून घेते चांगले. संध्याकाळची तयारी करायला मग नंतर पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे देवीच्या नैवेद्याला. आणि आज खरं लक्ष्मीपूजनाचं महत्त्व किती आहे सगळ्यांनाच माहिती आहे. घरोघरी लक्ष्मीपूजन छान पद्धतीने साजरं होतं. आणि आपले प्रभू श्रीराम जसे 14 वर्ष वनवास भोगून ह्या दिवशी गेले होते म्हणून दिवाळी साजरी केली, हे सर्वांनाच माहिती आहे. पण एक विशेष म्हणजे प्रभू श्रीराम आपल्या नाशिकमध्ये वास्तव्य करून गेले, याचं किती हे वाटतं मनाला का आपलं नाशिक नगरी किती पावन झाली त्यांच्यामुळे. आणि हे सर्वांनाच माहिती आहे, तरी पण मला असं आवर्जून सांगावं वाटतं तुम्हाला. आणि चला तर मग आता लक्ष्मीपूजनाची आणि स्वागताची तयारी करूया लक्ष्मीच्या. परत भेटते तुम्हाला, मी आता देवपूजा करून घेते. 10, 10:15 झालेले होते आणि मी देवाचे सर्व भांडे घासायला काढले. पितांबरी वगैरे लावून सर्वात आधी तर समया घासायला काढल्या. समया ठेवून दिलेल्या होत्या, म्हटलं आज लक्ष्मीपूजनसाठी काढल्या त्या घासायला. सर्वात आधी तर त्या पितांबरीने घासून घेतल्या. आता पितांबरीने इतक्यात भांडे स्वच्छ होऊन जाता. पहिले तर बाया चिंच वगैरे लावायच्या, किती वेळ लागत होता त्यांना. सगळं बदललं आहे आता, काळ बदलला म्हणून लवकर कामं सोपे पण झाले तसे. आणि चांदीचे जे देव होते त्यांना मी कोलगेट वगैरे लावून त्याच्यासाठी मी ब्रश वेगळाच ठेवला आहे. छान झाले. कशी निघाली समई चकचक. हा आणि ते हा मागच्या वेळेस घासून ठेवलं पण त्याला परत कलर येऊन जातो.
हम्म, छान दिसते.
म्हटलं आता परत घासून टाकू. चांगली झाली ना?
हम्म.
किती पितांबरी लावली. आणि आधी गरम पाणी टाकलं होतं समयांवर,
छान दिसते.
मस्त चमकायला लागले. झालं का हार बनवून?
हा एक झालाय.
हां,
गाडीसाठी बनवला.
आणि दरवाजाचं तोरण
बनवते ना. हा एक बनवते.
मध्ये मग, आणि पानं जास्त असेल तर टाक मग जास्त आंब्याचे.
हम्म.
हां,
फुलं स्वस्त आहे ह्या वर्षी.
हां ना, आणि दोन कलरचे आणले तेच बरे वाटतं बाई, ते एकच कलरचे आणि थोडेफार उरले तर मग रांगोळीत पण टाकून दे. हां,
रांगोळीत नको, रांगोळीचीच काढू.
नको, जाऊ दे, आपण कलर भरपूर आणले ना पण रांगोळीचे, तसं करू मग. आणि हे शेवंतीचे काही पूजाला ठेवू. दरवाजासाठी जे फुलांचं तोरण बनवलं होतं साक्षीने ते लावून देते आता. आज मिस्टर आणि प्रसाद नाही दिसणार दिवसभर, कारण की ते दुकानात गेलेले होते आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजनचा वेळ पण 8पर्यंतच होता, म्हणून ते उशिरा आले. आणि मुहूर्त एकाच ठिकाणी दोन्ही नाही होणार लक्ष्मीपूजन, म्हणून त्यांनी दुकानातून करून घेतलं आणि मी घरचं करून घेतलं. म्हणून आम्ही दोघींनीच जास्त आवरून घेतलं आणि छान अशी तयारी झाली होती. त्यात पावसाने पण हजेरी लावली होती. पुढे बघालच तुम्ही, आमच्याकडे खूप असा पाऊस झाला जोरात. रांगोळी पण ओली झाली होती थोडीफार, पण जेवढी आहे तेवढी. तोरण लावून झाल्यानंतर साक्षीने उंबऱ्याला हळदीचं लेपन लावलं, कारण की उंबऱ्याची पूजा करणं म्हणजे तिथे उंबऱ्यावर 33 कोटी देव वसलेले असतात आणि ती पूजा करणं अगदी शुभ मानलं जातं. कुठलंही शुभ कार्य असलं का पहिले उंबऱ्याची पूजा केली जाते, हळदीचं लेपन लावलं जातं, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते आणि खूप छान वाटतं. नंतर पूजाही करून घेतली तिने उंबऱ्याची. दरवाजाचं तोरण, उंबऱ्याची पूजा सगळं करता करता 4 होऊन गेले आणि म्हटलं आता रांगोळी काढायला सुरुवात कर, कारण की कसे अर्धा पाऊण तास लागून जातो. तिने रांगोळी काढायला घेतली, अर्धी होऊन गेली होती रांगोळी आणि आता इकडेच कॉर्नरची राहिली होती. किती छान अशी रांगोळी झालेली होती, मस्त काढली. तिला खूप छान रांगोळ्या येतात आणि पहिल्यापासून तिला ड्रॉइंग खूप छान आहे. मला एवढी छान नाही येत, पण रांगोळीचं काम तिच्याकडेच असतं. आणि एकीकडे माझा स्वयंपाक चालू होता, पण आज स्वयंपाकाचं शूट काही घेता नाही आलं, कारण की इतकी फजिती होऊन गेली. आमच्याकडे खूप जोराचा पाऊस आला आणि त्यात लाईट पण गेली. तुम्ही बघितलं ना किती जोराचा पाऊस आमच्याकडे झालेला होता. पाऊस थांबल्यानंतर मी ह्या पंत्या लावायला सुरुवात केली, कारण की असा तिरपा पाऊस होता, थोडा रांगोळीवर पण पडला तो पाऊस. आणि असं म्हणतात शुभ कार्यात पावसाने पण हजेरी लावली आणि लक्ष्मीच्या स्वागताला. त्याच्यानंतर साक्षी आवरत होती, तिकडे तिची तयारी करत होती. माझी झाली होती, म्हटलं मी तोपर्यंत आता पंत्या लावते आणि पंत्या लावून घेऊस तर मी प्रसादची वाट बघत होती. तेवढ्यात तो पण आला. म्हटलं वेळेत मुहूर्त आहे तोपर्यंत पूजा करून घेऊ लक्ष्मीपूजन. आणि कुठलंही असं वेळेत झालं तर छान वाटतं. इकडे सगळ्या पंत्या मी लावून घेतल्या.
दिवाळी म्हटली का रांगोळी, पणत्या, लायटिंग आणि इतकं मस्त वाटत होतं. एकदम मुख्य दरवाजा असा भरलेला आणि सजलेला वाटत होता. मी 5-10 मिनटं उभीच राहिली, बघत राहिली कसा दिसतोय दरवाजा. अगदी सगळ्याच ठिकाणी असतं हे की रांगोळी वगैरे आकर्षण खूप ओढून घेतं. लक्ष्मीची किती छान तयारी केली आहे, तुम्ही पण बघू शकता. आणि तुम्हाला कशी वाटली आमची रांगोळी वगैरे कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर प्रसाद आणि साक्षीने फटाकडे घेऊन गेलेले होते खाली. सोबत मी पण गेली. मला तर फटाकड्यांची खूप भीती वाटते, पण प्रसादने खूप आग्रह केला का निदान तू झाड तरी लाव. सुरसुरी घेतली आणि मी अशी घाबरत घाबरतच ते झाड लावलं, पण नंतर माझ्या मनातली भीती निघून गेली आणि मी जवळपास 5-6 झाड लावले. तुम्ही बघू शकता, खूप छान एन्जॉय केला. प्रसादचे मित्र पण आलेले होते फटाकडे फोडायला. आणि इथे साक्षी आता झाड लावते. तिला नाही भीती वाटत पहिल्यापासून, ती मोठे मोठे लड वगैरे सगळं लावते, फक्त मलाच भीती वाटते या फटाकड्यांची.
आई, हे वेगळं होतं का?
तुम्ही बघू शकता कसं वातावरण झालेलं होतं. एकदम असं फटाकड्यांनी भरून असं धुकं धुक्यासारखं वाटायला लागलं होतं. आणि इकडे आपला प्रसाद आता फटाकडे फोडतोय. त्याला तर साधे लड आवडतच नाही, शक्यतो सुतळे ॲटम बॉम्ब वगैरेच फोडतो तो. आणि त्याचे मित्र वगैरे सर्वांनीच फोडले आणि पूर्ण असं फटाकड्यांचे कागदच कागद झालेले होते. भरपूर लड वगैरे लावल्या त्यांनी.
हॅलो, नमस्कार.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचं लक्ष्मीपूजन झालं आणि खाली गेलो, खूप फटाकडे वाजवले आज आणि मी पहिल्यांदाच इतके फटाकडे उडवले आणि तुमचे पण फटाकडे वाजवून झाले असतील, लक्ष्मीपूजन झालं असेल. खूप खूप धमाल आली ह्या वर्षी.
आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसणारच, मम्मीने कसा एन्जॉय केला, आम्ही कसा एन्जॉय केला, तर स्किप न करता संपूर्ण बघा.
तुम्हाला मी साक्षीचा आजचा लुक दाखवते. साक्षीने काय ड्रेस घातलेला आहे, साक्षीचा लुक, साक्षीने ड्रेस जो घातलेला आहे तुम्हाला दाखवते कसं दिसतोय साक्षीचा आजचा लुक.
कसा वाटला तुम्हाला आजचा माझा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडासा फटाक्यांचा आवाज येतोय पण त्याला थोडं इग्नोर करा.
ते आजच्याच दिवस वाजणारे, वाजू द्या त्या फटाकड्यांना, आज भरपूर एन्जॉय होऊ द्या सर्वांचाच. आणि चला आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता तोपर्यंत तुम्हा सर्वांना bye Bye, good night.
Bye bye.